मुंबईवर असलेले उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं वर्चस्व आणि महापालिकेतील सत्ता संपुष्टात आणणार अशा घोषणा भाजप गेली अनेक वर्ष करत आहे गेल्या महापालिका निवडणुकीत भाजपनं शिवसेनेची घोडदोड रोखली तरी राज्य सरकारमध्ये युती असल्यानं सत्तेपासून रोखता आलं नाही मुंबईत भाजपची ताकद निश्चितच वाढली असून फुटीमुळे ठाकरे यांची शिवसेना पूर्वीपेक्षा कमजोर झाली आहे मात्र ठाकरे गट महाविकास आघाडीबरोबर असल्यानं त्यांचा मोठा लाभ झाला आणि नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला धक्का बसला महाविकास आघाडीचे चार आणि महायुतीचे केवळ दोन खासदार निवडून आले विधानसभेच्या छत्तीस जागांपैकी एकवीस विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीला मताधिक्य होतं तर महायुतीला केवळ पंधरा ठिकाणी आघाडी मिळवताली लोकसभा निवडणुकीतील विजयाम महाविकास आघाडीचा आत्मविश्वास वाढला असून विधानसभा निवडणुकीत महायुतीला विजय सोपा नाही गेल्या निवडणुकीत भाजप शिवसेना युती असताना मुंबईत भाजपचे सोळा शिवसेनेने चौदा जागा जिंकल्या होत्या तर काँग्रेसला चार आणि समाजवादी पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेसला प्रत्येकी एक जागा मिळाली होती आता नव्या राजकीय समीकरणामुळे आणि लोकसभा निवडणुकीतील निकालानंतर वातावरण बदललंय शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली मुंबईत शिवसेनेबरोबरच भाजपा आणि काँग्रेस या दोन राष्ट्रीय पक्षांची ताकद आहे लोकसभा निवडणुकीत मुस्लिम मतदारांनी महाविकास आघाडीला गठ्ठा मतदान केल्यानं ठाकरे गटाला त्याचा लाभ झाला समाजवादी पक्षही इंडिया आघाडीत असल्यानं त्यांची सातमी आली मुंबईतील चार ते पाच मतदारसंघात मुस्लिम मतदार तीस टक्क्यांच्या आसपास आहेत ते ती तिसरी आघाडी किंवा अन्य पक्ष फारसे प्रभाव टाकतील असं दिसत नाही त्यामुळं महायुतीपुढे विजयाचं मोठं आव्हान असून शिंदे गटाची ताकद फारशी नसल्यानं भाजपावरच अधिक भिस्त आहे लोकसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीत जागा वाटपावरून बराच वाद आहे महाविकास आघाडी ती सारं काही अलबेल नसून मुख्यमंत्रीपदावरूनही वाद आहे राष्ट्रवादी काँग्रेसमधील दोन्ही गटांची मुंबईत तीन चार मतदारसंघ सोडता विशेष ताकद नाही शिंदे गटाचे सहा आमदार असून या जागा भाजपला सोडाव्या लागतील महायुती महाविकास आघाडीत विधानसभा निवडणुकीत बंडखोरी मोठ्या प्रमाणावर होण्याची चिन्ह आहे त्यात भाजपचाही अपवाद नसून माजी मंत्री खासदार आमदार उमेदवारी न मिळाल्यास ठाकरे गट किंवा अन्य पक्षात जाऊन उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहेत मुंबईत गेल्या पाच वर्षात मेट्रो अटल सेतू किंवा अन्य पायाभूत सुविधांचं जाळ निर्माण झालं मुंबईतील विकास कामं पायाभूत सुविधा प्रकल्प हिंदुत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व आणि केंद्र व राज्य सरकारची कामगिरी यावर भाजपची प्रामुख्यानं भिस्त आहे मुंबई महानगरपालिकेत सध्या प्रशासकीय राजवट असली तरी हे महत्वाचं सत्ता केंद्र अनेक वर्ष शिवसेनेच्या साब्यात आहे मराठीच्या मुद्द्यावर त्यांना सहानुभूती लाभली मात्र शहरातील मराठी टाक कमी झाला असून उत्तर भारतीय गुजराती मारवाडी दक्षिण भारतीय मुस्लिम मतदारांची संख्या प्रचंड वाढली आहे गेल्या पालिका निवडणुकीत भाजपनं शिवसेनेला शेवटपर्यंत झुंजवलं होतं पक्ष फुटीनंतरही लोकसभा निवडणुकीत मुंबईत ठाकरे ठाकरेगडाची चांगली कामगिरी झाली विशेषतः ईशान्य मुंबईत मराठीच्या मुद्द्यावर पक्षाला मतदारांची सहानुभूती मिळाली विधानसभा निवडणुकीत त्याची पुनरावृत्ती करण्याचे प्रयत्न सुरू आहेत भाजपनं शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडले भ्रष्टाचाराचे आरोप केलेल्या नेत्यांना बरोबर घेऊन दोषमुक्त केलं आणि महापालिका निवडणूक घेण्याचं धाडस नाही या मुद्द्यांवर भाजपाविरोधात प्रचार होण्याची शक्यता आहे मराठीच्या मुद्द्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं काही वे आक्रमक भूमिका घेतली होती व लोकसभेसाठी पंतप्रधान मोदी यांना पाठिंबा दिला होता आता विधानसभेला सर्व जागा लढवण्याची घोषणा केली असून माहीम दादर वरई शिवडी या मराठी बहुल भागांमध्ये मनसेची कामगिरी कशी होईल याविषयी उत्सुकता आहे भाजप मनसे जवळ एक वाढली असली तरी हा युतीकडून काही जागा मनसेसाठी सोडल्या जाण्याची शक्यता कमी आहे मात्र मनसे उमेदवारांचा उपयोग काही मतदारसंघामध्ये ठाकरे गटातील उमेदवारांच्या मतांची फाटाफूट करण्यासाठी भाजपकडून केला जाऊ शकेल मुंबई व वर्चस्व कोणाचं हा मुद्दा या निवडणुकीत निर्णायक ठरणार आहे अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बोलरे भावा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती धन्यवाद